Fats, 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 Fats ऐकलं की आपल्याला ह्या शब्दाची इतकी घृणा झालेली, इतका द्वेष झालेला आहे की ह्या फॅट्सला आपल्यापासून कसं पळवायचं हाच एक आपला विचार नेहमी डोक्यात असतो. पण आज मी या व्हिडिओमध्ये फॅट्सबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे, त्याचे काही महत्त्वाचे इम्पॉर्टन्स आपल्यासमोर मांडणार आहे. तर सगळ्यात पहिला फायदा, सगळ्यात मेन इम्पॉर्टन्स त्याचा फायदा म्हणजे आपल्या शरीरात जे काही नर्व्स असतात किंवा आपले जे ब्रेन्स असतात ते फॅट्सपासून बनलेले असतात. इनफॅक्ट आपले ब्रेन्स मोर दॅन 50% कोलेस्ट्रॉलपासून बनलेला आहे. जे हे तेच कोलेस्ट्रॉल ज्याच्यापासून आपण पळत असतो की सर मला BP झाले, माझ्या कोलेस्ट्रॉलमुळे झालेलं आहे. पण याच्यामध्ये LDL, HDL कधी याच्यात सविस्तर बोलूया, पण HDL that is 50% कोलेस्ट्रॉलपासून आपला ब्रेन्स बनलेला आहे. कोलेस्ट्रॉल म्हणजेच Fats. दुसरं, आपल्या शरीरातले हार्मोन्स, ते स्ट्रेस हार्मोन्स असो, कोर्टिसॉल्स किंवा सेक्स्युअल हार्मोन्स असो, that is testosterone किंवा इस्ट्रोजन, हे हार्मोन्स आपल्या फॅट्सपासून बनलेले. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली बॉडी ही प्रत्येक सेल्सपासून बनलेली, लाखो करोडो सेल्सपासून बनली आणि या सेलचा आउटर लेअर, त्याची आउटर मेम्ब्रेन, त्याची वॉल ही या फॅट्सपासून बनलेली. तर म्हणून Fats पळवायच्या पहिले, Fats घालवायच्या पहिले एकदा याचं महत्त्व समजून घ्या, कोणतं Fats पळवायचं, काय पळवायचं आणि त्याच्यानुसार कामाला लागा. शेअर करा हा व्हिडिओ जे सतत फॅट्सपासून घृणा करत असतात, त्यांना Fats म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो.